ॐ वंदे स्वरूपानंदं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. स्वामी म्हणे अमलानंदा, पुष्प 9, 1969. हे स्वप्रचितीचे बोल, कल्पांतीही न होती फोल, आत्मानुभवे शाश्वताचा अमोल ठेवा लाधेल तुम्हासी. याचा भाग पहिला. 30 जानेवारी 1969ला मामांबरोबर मी व माझा भाचा चिरंजीव दिलीप पावसकर पावसला स्वामींच्या दर्शनासाठी गेलो. 2 फेब्रुवारीपर्यंत आमचा मुक्काम पावसला होता. चिरंजीव दिलीप प्रथमच पावसला आला होता. त्यास स्वामींनी अनुग्रह द्यावा अशी त्याची इच्छा होती. 30 तारखेला संध्याकाळी प्रथम आम्ही सर्व दर्शनास गेलो. त्यावेळी दर्शन घेतल्यानंतर मामांशी स्वामींनी दीपलक्ष्मी अंकासंबंधी चर्चा केली. नंतर ते आम्हास म्हणाले, ज्याचा त्यानेच आपला उद्धार करून घ्यावयाचा. साधनेत प्रगती होण्यासाठी आत्मप्रभा ग्रंथ अधूनमधून वाचावा. सर्व साधकांना तो उपयुक्त आहे. उद्या जास्त बोलू. 2-3 दिवस थंडीनं आजारपण चालू आहे. दिनांक 31ला चिरंजीव दिलीपला सकाळी अनुग्रह दिला. दुपारी मी व दिलीप पुन्हा दर्शनास गेलो. त्यावेळी दिलीप स्वामींशी अगदी मनमोकळेपणानं बोलला. चिरंजीव दिलीपचं वय त्यावेळी 19 वर्षांचं होतं. 2-3 वर्षांपूर्वीच त्याचे वडील अकस्मात वारले. मॅट्रिकला आणि कॉलेजच्या प्रथम वर्षातही उत्तम श्रेणीत उत्तीर्ण झालेला तो इंटर सायन्सला नापास झाला. त्याची मानसिक स्थिती त्यामुळं अगदी दुःखी होती. अशा पार्श्वभूमीवर त्याचा आणि स्वामींचा झालेला हा संवाद असा. आम्ही दर्शन घेतल्यावर दोघांनाही स्वामींनी बाकावर बसण्यास सांगितलं. 1-2 मिनिटं आम्ही स्तब्धच बसलो. नंतर दिलीपनं स्वामींना विचारलं, आपली हरकत नसली तर एक शंका विचारू का? ह्या त्याच्या बोलण्यावर स्वामी थोड्या प्रमाणात मिस्किल पण अगदी प्रेमळ सुहास्य करीत म्हणाले, हो, खुशाल विचार. जणू दिलीप काय प्रश्न विचारणार ते ते जाणूनच होते.
दिलीप म्हणाला, ईश्वर म्हणून जो कोणी आहे तो तूच आहेस असं आपण म्हणता. मी ईश्वर पाहिलेला नाही. सहा अहम, तो मीच आहे हे मी कसं मान्य करू? मी सुखदुःख अनुभवित आहे, ती नाकारणं कसं शक्य आहे? मी परमात्मा असतो तर ही दुःख तो कशी अनुभवेल? आपण म्हणता ईश्वर तूच, तर ही गोष्ट त्यास आड येत नाही का? दिलीपच्या मनमोकळ्या बोलण्यानं आणि धिटाईनं मी जरासा बेचैन झालो. पण स्वामी अगदी शांतपणे दिलीपला म्हणाले, बाळ, सोहम ही चितशक्ती आहे. ह्या सोहम अनुसंधानानं मी माझं प्रारब्ध, संचित, क्रियमाण कर्म त्याचं फळ, कर्म त्याचं फळ, असं जे रहाटगाडगं चालू आहे, ह्या सर्व गोष्टींचा हळूहळू नाश नाश होतो. अगदी हळू आवाजात हे म्हणाले आणि जरा मोठ्या आवाजात स्वामीजी म्हणाले, निखळ परमात्मस्वरूप खाली शिल्लक उरतं, बाकी काही शिल्लकच उरत नाही. जो परमात्मा तो तूच आहेस हेच सत्य. यावर दिलीप म्हणाला, केवळ सोहमनं हे शक्य आहे का? त्यावर स्वामी शांत आणि समजुतीच्या स्वरात आणि मोठ्या दृढ निश्चयाने म्हणाले, बाळ, ज्ञानदेवांनीही म्हटलं आहे, हे काई सयावरी होवे, ऐसा जरी संदेहो सतर्त आहे, तरी अभ्यासूनी आधी पाहे, मग नव्हे तरी कोपे. नंतर श्री म्हणाले, मी काय म्हणतो आहे त्यावर तू विश्वास ठेव, तसे साधन कर, तदनुषंगिक साधना कर. तशी अनुभूती जर तुला आली नाही तर माझ्यावर तू खुशाल रागव, मला दोष दे. पुढं बोलणंच खुंटलं. आज इतकंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.